छत्रपती संभाजीनगरमध्ये मंगलम रिसॉर्ट अँड स्पा हा गादिया ग्रुपचा एक नवीन उपक्रम आहे. पायाभूत सुविधा आणि विकासातील दशकांचा अनुभव असलेला हा ग्रुप आता मंगलम रिसॉर्ट अँड स्पा या ऐतिहासिक प्रकल्पासह हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातही पाऊल ठेवतोय. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गापासून केवळ तीन किलोमीटर अंतरावर गंगापूर तालुक्यातल्या पुरी धोरेगाव इथं हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टचं उद्घाटन सुषमा मधुकर मुळे यांच्या हस्ते संपन्न झालंय. हा छत्रपती संभाजीनगरचा पहिला वेडिंग डेस्टिनेशन क्लब आहे, जो बावीस एकरांच्या भव्य दिव्य अशा परिसरात पसरलेला आहे. हा प्रकल्प लग्न, मोठे कार्यक्रम आणि मनोरंजनासाठी एक प्रमुख ठिकाण म्हणून काम करण्यासाठी काळजीपूर्वकरित्या डिझाईन केला गेला आहे. तसंच या ठिकाणी मनोरंजन आणि विश्रांतीच्या सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. मंगलम रिसॉर्टमध्ये नेमक्या कोणकोणत्या सुविधा आहेत? मनोरंजन आणि विश्रांतीच्या सुविधा, क्लब हाऊस, स्विमिंग पूल, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, कार्निवल फोटोशूट गार्डन, मुलांसाठी खेळाचं गार्डन. रिसॉर्टमध्ये नेमकी कोणती थीम आहे? लग्न लॉन्सची थीम आहे, राजस्थान थीम आहे, मुघल थीम आहे आणि इंडो वेस्टर्न थीम देखील आहे. शिवाय बँक्वेट हॉल आहे, जो समारंभ आणि जेवणांसाठी आधुनिक इंडोर अशा पद्धतीचा सुसज्ज असा हॉल आहे.